नमस्कार, मी वर्षा सर्वांचं स्वागत करते. आज मी मटारचे रोल बनवणार आहे. बघा, थोडीशी मी पूर्वतयारी करून घेतली आहे. हे मटार आणि आलू जे असतात त्याचं सारण तयार करून घेतलं आहे मी. तुम्ही फक्त मटारचं सारण देखील तयार करू शकता. यामध्ये टाकली आहे हिरवी मिरची, कांदा, आलं, कोथिंबीर, लिंबू रस असं सारण तयार करून घेतलं आहे. मीठ वगैरे टाकून आणि थोडंसं तेलावरती परतून घ्यायचं आहे. हे तेलामध्ये थोडेसे कुटलेले धने, जिरं, हिंग आणि थोडंसं आपलं बडीसोप वगैरे घेऊन परतून घ्यायचं. तसा आपलं हे सारण तयार झालेलं आहे. पीठसुद्धा मी मळून घेतलं आहे आधीच. तर हे पीठ मळून घेतलं आहे बघा. यामध्ये आहे मैदा, चवीनुसार मीठ, तुपाचं मोहन टाकलं आहे आणि थोडासा ओवा टाकून पीठसुद्धा मी मळून ठेवलं आहे. सेम ह्या सारणाच्या तुम्ही करंज्या देखील करू शकता, जशा की मी करंज्यासुद्धा बनवलेल्या आहे. म्हटलं चला आता ह्याच सारणापासून तुम्हाला रोल कसे बनवायचे हे सुद्धा शेअर करावं. तर आता या पिठाचा गोळा आपण एक घेणार आहोत आणि याची पोळी लाटणार आहोत आपण. पातळ अशी पोळी लाटून घ्यायची. या पिठाला आपण थोडंसं कोरडं पीठ देखील लावून घेणार आहोत. थोडंसं आपलं जे कोरडं पीठ असते ते लावून घ्यायचं आहे आणि पोळी लाटायची. सर्व बाजूने सारखी अशी पोळी लाटून घ्यायची आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने आपल्याला ही पोळी लाटून घ्यायची आहे. त्या पोळीला आपण चौकोन असा आकार देणार आहोत.
म्हणजे आपल्याला रोल बनवायला सोपं जाईल. बघा, छान एकसारखे रोल बनवता येतील आपल्याला. आता हे असं कट करून घेतलं, यावरती आपण सारण ठेवणार आहोत. अगदी छानपैकी असं हे सारण ठेवायचं आहे आणि याला असं रोल बनवत घ्यायचा आहे. तर इथे पहा, असा आपला हा रोल तयार झाला आहे. असाच हा दुसरा सुद्धा बनवून घेते आणि तिसरा सुद्धा बनवून घेते. फक्त इथे शेवटीला थोडंसं असं प्रेस करायचं आहे, म्हणजे हा सुटणार नाही. तेल पण गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे, म्हणजे कसं रोल तयार झाले की लगेचच आपल्याला हे तळायला घेता येतील. बाकीचे सुद्धा मी बनवून घेते अशाच पद्धतीने. तर हे असे संपूर्ण रोल आपण तयार करून घेतले आहेत. आता आपण हे तळायला घेणार आहोत. तेलसुद्धा छान असं गरम करून घ्यायचं आणि नंतर हे रोल या तेलामध्ये अलगद सोडायचे आहेत आणि खमंग खुसखुशीत होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. जेवढे बसतील या तेलामध्ये तेवढेच टाकायचे आहेत आपल्याला रोल आणि तळून घ्यायचे आहे सर्व बाजूने गोल्डन रंग येईपर्यंत.
तर बघा हे छान असे तळून तयार झाले आहेत. ताटामध्ये काढून घेऊ आणि मस्त असे कुरकुरीत झाले आहेत. आता हे बाकीचे सुद्धा अशाच पद्धतीने तळ तळून घेणार घ्यायचे आहेत आपल्याला. मध्यम आचेवर तळायचे आहे, म्हणजे छान आतपर्यंत तळले जातील बघा हे रोल. आणि व्यवस्थित असे सर्व बाजूने तळून घ्यायचे आहेत. तळून घेते मी हे सर्व. आता हे सुद्धा रोल काढून घेते. मस्त दिसत आहेत आणि एकदम असे खमंग रोल तयार झाले आहेत बघा. तर हे मटारचे रोल कसे झाले नक्कीच कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि हो, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. भेटू पुन्हा छानशा अशा नवीन रेसिपीसह.
होता तो खिशात.